प्रवेश देणे सुरू आहे. छत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालय बालवर्ग ते दहावी प्रवेश देणे सुरू आहे. छत्रपती प्राथमिक विद्यालय व माध्यमिक विद्यालय, विजयनगर, विजय चौक, कारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर. शाळेची सुसज्ज व भव्य दिव्य चार मजली इमारत, इमारतीच्या पुढे मागे भव्य मोठे ग्राउंड, विविध वृक्षाने सजलेला परिसर. शाळेत विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी घसरगुंडी, सायकल, चक्का गाडी. तसेच शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात, विविध ॲक्टिव्हिटी राबवून घेतल्या जातात. शनिवार माझ्या आवडीचा या उपक्रमांतर्गत प्रत्येक शनिवारी विद्यार्थ्यांना नाविन्यपूर्ण उपक्रमांतर्गत शैक्षणिक साहित्य देऊन विविध कलाकृती शिकवल्या जातात. शैक्षणिक सहलीचे आयोजन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन, शाळेचे उत्कृष्ट लेझिम पथक, सर्व तंत्रस्नेही आदर्श शिक्षक वर्ग. आजच आपल्या मुलांचा प्रवेश छत्रपती प्राथमिक माध्यमिक विद्यालयात निश्चित करा. मुख्याध्यापिका सौ निर्मला व्यवहारे, शाळा विजय चौक, विजयनगर, गारखेडा परिसर, छत्रपती संभाजीनगर. प्रवेशाची वेळ सकाळी आठ ते पाच. संपर्क सुभाष पाटील, निर्मला व्यवहारे मॅडम, राजेंद्र चव्हाण, Ramdas Waghmare, अण्णा आंधळे, राजेश आंधळे, जितेंद्र शिंदे, तुकाराम शिंदे, काकासाहेब निकम या मोबाईल नंबरवरती संपर्क साधावा. अठ्ठ्याण्णव नव्वद एकाहत्तर बासष्ट एकोणऐंशी किंवा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी बारा छप्पन्न दहा किंवा अठ्ठ्याण्णव साठ शून्य चार चौऱ्याण्णव सव्वीस.
नमस्कार, मी छत्रपती प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका निर्मला व्यवहारे. शाळेमध्ये इयत्ता बालवर्ग ते दहावीपर्यंतचे प्रवेश सुरू आहे. तरी सर्व पालकांनी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत शाळेशी संपर्क साधावा.
नमस्कार बंधू भगिनींनो, मी छत्रपती हायस्कूल संस्थाचालक सुभाष पाटील आपणास विनंती करते. शाळेत खूप सुंदर सुंदर सोयी आहेत, आनंददायी वातावरण आहे, संगणक निर्मिती आहे, संगणक प्रशिक्षण आहे, सर्वांसाठी खूप सोयी आहे. तर आपण जरूर जरूर शाळेचा विचार करा. आपल्या पाल्यांना निश्चित छत्रपती हायस्कूल प्राथमिक शाळेत प्रवेश द्या. बालवर्ग ते दहावी राहील ना लक्षात?